शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यार्थी सेनेच्या वतीने रावसाहेब थोरात सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिराची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील विविध क्रीडा स्पर्धांमध्ये अव्वल ठरलेल्या खेळाडूंचा तसेच दहावी आणि बारावी परीक्षेत उच्च श्रेणीत उत्तीर्ण ठरलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, करिअर मार्गदर्शन शिबिर पालकमंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आले होते. विविध क्रीडा प्रकारातील प्रावीण्य मिळवलेल्या खेळाडूंचे तसेच शैक्षणिक परीक्षेत गुणवंत झालेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी शिवसेना अंगीकृत असलेल्या भारतीय विद्यार्थी सेनेचे किरण पडवळ, अंबादास जाधव, धीरज मगर यांच्या प्रयत्नातून झालेल्या कार्यक्रमादरम्यान पालकमंत्री दादा भुसे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, किरण कुमार चव्हाण, माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आले. या प्रसंगी तन्वी विजय चव्हाण, देवरे स्नेहा, कोकणे पायल, भारती प्रिया साळवे, ओमकार जाधव, अनन्या धकरगे, प्रीती शायरे, जयेश म्हैसधुने, पायल गावडे, विजय शिंदे यांच्यासह दहावी आणि बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी या उपक्रमाची माहिती देत गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आणि असे गुरुवर्य आपल्याला व्यासपीठावर लाभले. लक्षात ठेवा, हा जो काही मंत्र आहे, सक्सेसचा मंत्र, हा अत्यंत महत्वाचा आहे. माझं प्रास्ताविक संपवताना मी एकच गोष्ट आपल्याला सांगेन. विवेकानंदांना कोण ओळखत नाही, पण स्वामी विवेकानंद जेव्हा लंडनमध्ये होते आणि एका रस्त्यावर फिरत असताना एक ब्रिटिश गोऱ्यानं त्यांना विचारलं, हे काय आहे? कारण स्वामी विवेकानंदांचा भगवा पेहराव होता. त्यांनी सांगितलं, "Gentleman, what you wear? हा काय ड्रेस आहे का? Behave like a gentleman." स्वामी विवेकानंदांनी त्यांना उत्तर दिलं. तो गृहस्थ त्यांना असा म्हटला, "अरे, तुम्ही काय घातलंय भगवं? तुम्ही तर सज्जन दिसतात आणि हे काय भगवं वस्त्र घालून फिरताय?" स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर तुम्ही सर्वजण लक्षात ठेवा. स्वामी विवेकानंद त्यांना म्हटलंय, "In your country, tailor makes gentleman. In our country, character makes gentleman." तुमच्या देशात एखादा टेलर कपडे शिवून तुम्हाला तुमची सर्जनशीलता ठरवू शकत असेल, पण मी ज्या हिंदुस्थानात राहतो इथं माझं कॅरेक्टर कॅरेक्टर माझी सज्जनशीलता, म्हणजे मी जंटलमॅन आहे की नाही ते ठरवतं. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, आजपासून तय करा की आपलं कॅरेक्टर जपूया, आपण फोकस करूया आणि हे सर्व करताना आपल्या आई वडिलांना कधी विसरू नका, हीच तुमच्याकडे प्रार्थना. पुनश्च एकदा व्यासपीठावर सर्वजण अत्यंत कमी वेळात आले त्याबद्दल धन्यवाद. आम्हाला कार्यक्रम सुरू करायला वेळ लागला त्याबद्दल आपलीही दिलगिरी. जय महाराष्ट्र.
पालकमंत्री दादा भुसे यांनीही उपस्थित असलेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रशांतजी बच्चाव आणि किरण चव्हाण साहेबांनी सामान्य कुटुंबामध्ये जरी आपण जन्माला आलो, परंतु एका निष्ठेने, एका भावनेने जर आपण जे आपलं उद्दिष्ट आहे ते जर आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं असेल, कठोर परिश्रमांची जर आपली तयारी असेल तर ते यश आपण गाठू शकतो, असं मनोगत त्यांनी आपल्यासमोर या ठिकाणी ठेवलेलं आहे. अजय जे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं किंवा इतके काही माझ्यासारखा कार्यकर्ता मोठा नाही, परंतु व्यक्तिगत जीवनामध्ये माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे. माननीय वामनराव पै साहेबांचे एक वाक्य आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आव्हान आहे, उद्या प्रत्येक गुरुजन गुरुपौर्णिमा आहे, तुम्हाला आतापर्यंतच्या जीवनामध्ये आपले आई वडील असतील, आपले शिक्षक बांधव असतील, आणि एवढंच नाही, माझं व्यक्तिगत मत असं आहे की जीवनामध्ये अगदी मुंगी असेल तर त्या मुंगीला तिचं जे काही जीवन आहे त्याच्यातनं पण आपण शिकलं पाहिजे, आणि जो हत्ती आहे त्या हत्तीच्या जीवनातनं पण आपण काही शिकलं पाहिजे. आणि म्हणून वामनराव पै साहेबांचं जे मनोगत आहे, त्यांचं जे ब्रीद आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, याचा अर्थ तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी कठोर परिश्रम घ्यावे लागतील, तुम्हाला स्वतःला कष्ट करावे लागतील. तुमचं जे जीवनातलं ध्येय आणि उद्दिष्ट तुम्ही ठरवलेलं आहे, तुमचा जो आवडीचा विषय असेल, अनेक विषय आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रावीण्य निर्माण करू शकता. फक्त ते करीत असताना अगदी बाबा आज कामाला लागलो आणि उद्याच आपल्याला यश मिळायला पाहिजे असं मानण्याचं काही कारण नाही. जे आज तुमच्या समोर जे दीपस्तंभ उभे आहेत त्या दीपस्तंभांनी पाठीमागचे काही वर्ष, काही महिने त्या ठिकाणी मेहनत घेतली, घाम गाळला आणि त्याच्यामुळे आज ते यशापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये कठोर परिश्रम करावे लागतील. आणि मी आपल्याला विश्वास देतो, जर तुमची कठोर परिश्रम करण्याची तयारी असेल, निष्काम भावनेतून ते कार्य सिद्धीस देण्याची तयारी असेल, तर देवाला सुद्धा त्या ठिकाणी आशीर्वाद तुम्हाला द्यावेच लागतील. यश त्या ठिकाणी तुम्हाला देवाला सुद्धा द्यावं लागेल.
या प्रसंगी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, सुवर्णा मटाले, अस्मिता देशमाने, योगिता ठाकरे, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, शशिकांत कोटुळे, अंबादास जाधव, किरण फडोळ, युवराज मोरे, रोशन शिंदे, आदित्य बोरसे आदी शिवसेना पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.